महाडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील किल्ले रायगड परिसरातील एका गावातील एक अल्पवयीन तरुणी 19 डिसेंबरच्या सकाळपासून महाड ST stand परिसरातून हरवल्याची तक्रार मुलीचे वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी दाखल केली होती. तसेच वडिलांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात मुलीचे अपहरण केले असल्याचा गुन्हा देखील दाखल केला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवल्यानंतर गुरुवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी या मुलीचा मृतदेह महाड शहराजवळील केंबुर्ली गावाच्या हद्दीतील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग लगतच्या निर्जन ठिकाणी झाडीमध्ये आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालय महाड येथे शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पुढील तपास महाड शहर पोलीस करत आहेत.